पृथ्वीचे वाढते तापमान आणि अनिश्चित पाऊस व हवामान यावर उपाय म्हणजे वृक्षारोपण आणि वृक्षसंगोपन होय. अशात सततची वृक्षतोड आणि नष्ट होत असलेली जंगले हा चिंतेचा विषय झालाय. हा विचार घेऊन वावरहिरे येथील सध्या मुंबई येथे वास्तव्यास असणाऱ्या गुळीक कुटुंबानं एक नवीन आदर्श घातला. सौ संगीता व श्री दशरथ सदाशिव गुळीक यांचे सुपुत्र चिरंजीव सुमित आणि श्री संजय सदाशिव नामदास राहणार बोराटवाडी, तालुका इंदापूर यांची सुकन्या ची सौका अनुराधा यांचा शुभविवाह दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री पाणलिंग मंदिर कार्यालय वावरहिरे येथे पार पडला. श्री दशरथ गुळीक हे पहिल्यापासूनच आधुनिक विचारसरणीचे असल्यानं त्यांनी वधूवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला आणि झाडे विकत घेऊन वधूवरांच्या हस्ते व दोन्हीकडील वरमाई व वरबाप यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं. याप्रसंगी श्री उत्तम अवघडे तात्या, धोंडीराम चव्हाण, भावेश गुळीक, अभिजित गुळीक हे ग्रामस्थ आणि दोन्ही बाजूंकडील नातेवाईक उपस्थित होते. या नवीन संकल्पनेचं ग्रामस्थांमधून कौतुक होत आहे आणि त्यांनी इथून पुढे अशा शुभप्रसंगी वृक्षारोपण करण्याचं आवाहनही केलंय. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे यांच्यासह कॅमेरामन अमोल कुलकर्णी, वावरहिरे. आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.